प्रत्येकाला वाटतं श्रीमंत व्हावा. मग आता एवढं कीर्तन ऐकून जा. काय करावं महाराज? नव वर्षामध्ये आम्हाला आमचं जीवन बदलून टाकायचंय, आम्हाला श्रीमंत व्हायचंय. मी सांगतो तेवढे मंत्र ऐका आणि त्या मंत्राचं खऱ्या अर्थानं पालन करा. एका वर्षात तुमच्या जीवनात बदल नाही झाला तर तिथून पुढं काय करावं? एक करा, या सप्ताहाच्या काल्याच्या दिवशी गळ्यात पहिली गोष्ट तुळशीची माळ घाला. पहिला मंत्र श्रीमंत होण्याचा, म्हणजे तुमचं व्यसन बंद झालं. बरं, माळ घातल्याच्या नंतर व्यसन बंद झालं, दारू बंद झाली, जे खायचं नाही ते खाणं बंद झालं, म्हणजे तुमच्या खिशातले दोन रुपये वाचले. आणि तुमच्या खिशातले दोन रुपये वाचले म्हणजे तुम्ही चांगल्या मार्गाने लागले, बरोबर? रोज सकाळी झोपेतून उठल्याच्या नंतर आज आपल्याला दिवसभरात काय काम करायचं याचा दहा मिनिटं विचार करायचा. दुसरा मंत्र, रोज सकाळी झोपेतून उठल्याच्या नंतर आज माझ्या हातातून कुणाचं वाईट चांगलं झालं नाही तरी काही हरकत नाही, पण माझ्या हातातून कुणाचं वाईट झालं नाही पाहिजे. तिसरा मंत्र. चौथा मंत्र ऐका, मी माझ्या जीवनात फक्त कष्ट करत राहणार आणि प्रामाणिकपणानं धन कमवत राहणार. चौथा मंत्र. आणि पाचवा मंत्र सगळ्यासाठी महत्वाचा. गावातले माणसं असोत, घरातले माणसं असोत, तालुक्यातले माणसं असोत, तुमच्या आयुष्यातले तुमच्या जीवनातले जेवढे माणसं आहेत ना तेवढ्या माणसाला फक्त प्रेमानं बोलायला शिका. आयुष्यात तुम्ही श्रीमंत झाले म्हणून समजा. पैशानेही श्रीमंत आणि माणुसकीने सुद्धा श्रीमंत. आता आपाची इथं कीर्तन करतो म्हणून आपाचं वर्णन करायचं नाही महाराज. अनेक गोरगरीब लोकांचे प्रपंच आपानं उभा केले, हे तुमच्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे का नाही? म्हणून कुणाच्या मुखातून आप्पा हेच नाव निघत आहे. अहो तुम्ही परिसरातले लोक आहेत, माझं गाव अडीचशे किलोमीटर आहे महाराज, अडीचशे किलोमीटर. पण सांगू, मला माझ्या मायबापाच्या नंतर या पुणे जिल्ह्यात सगळ्यात मोठा खऱ्या अर्थानं आधार कोणाचा वाटतो ना, आमच्या पोपट आप्पांचा वाटतो आणि आमच्या आई साहेबांचा. माझा हक्काचं घर आहे महाराज. आणि माझ्यासारखे अनेक कीर्तनकार त्यांच्यावर प्रेम करतात. का? प्रेमानं माणसाला जग जिंकता येतंय, विरोधानं नाही. तुम्हाला वाटतंय मी गावचा सरपंच व्हावा, तुम्हाला वाटतंय मी चाकणचा खऱ्या अर्थानं खेडचा आमदार व्हावा. अहो तुमच्याकडे संपत्तीच पाहिजे असं तुम्ही विसरून जा. प्रेमानं तुम्हाला जग जिंकता येतंय. कसं? मी दरवर्षी सांगत असतो ना, यावर्षी सांगतो ना, का तुम्ही जावर बदलत नाही तवर तेच सांगतो. तुमचा चेहरा सुंदर असेल तर तुम्ही कुणाच्या तरी प्रेमात पडू शकता, पण तुमची जीभ जर गोड असेल तर सगळं जग तुमच्या प्रेमात पडू शकतं.
याच्यासाठी गोड बोलायला शिकायचं. आणि माझ्या संताचे प्रमाण सांगू, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, मुखी अमृताची वाणी. अहो मुखात जर अमृताची वाणी असेल, हे जग तर तुमच्या प्रेमात पडतंय. आणि सगळ्यात विशेष फायदा सांगतो, हा देह तुमचा देवाच्या करणी लागतोय. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला
हा आपल्याला वाटतं प्रपंचात सुख आहे, संसारात सुख आहे. अहो माझ्या संताला जर विचारलं का हो तुकोबाराय, हा प्रपंचात सुख आहे? तुकोबाराय म्हणले काय येडे, प्रपंचात सुख जर असतं तर मी हाय एवढा देवाला वाटला असता का? अरे संसार हा काय आहे? संसार दुःख मूळ,
चौक
चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ.
विश्रांती रात्रंदिवस
बस दोनच. हा हे दुःखाचं जर मूळ असल, मूळ म्हणजे सुरुवात, तर शेवट कसा असेल? शेवट कसा आहे सांगू का? <laughs> नवीन नवीन लग्न झाल्या झाल्या बायको लय गोड बोलती, मोह झालंय म्हणून सांगतो तुम्हाला, इतकी गोड बोलती, तुमच्याशिवाय राहू शकत नाही, तुमच्याशिवाय जगू शकत नाही, तुमच्याशिवाय घास गिळत नाही, तुमच्याशिवाय पाण्याचा घोट जात नाही. ह्यो घराच्या जर बास बाहेर निघाला ना, ही कवाडाच्या आडुंगी बसून दोन दोन भाकरी दुधात काला चुरून खाती. खरंय मावशी हो? हा हाय म्हणत्यात. संसार हा खोटा आहे, पण तरी पण संसार करायचा. पण कसा करायचा? संसारी असावे असो नि नसावे, किंवा पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनी अन राहती, तैसे असावे संसारी. दोघा नवरा बायकोचे भांडणं लागले आप्पा. आता काहीच्या बायका भेत्यात, काहीच्या बायका भेट नाहीत त्यांना, काहीचे नवरे बायकोला भेटेत, काहीच्या बायका नवऱ्याला भेटतात. आता मोह लग्न झालं तेव्हा मग आपण लय थाट माठ होता महाराज. बाबा बाहेरून आले का, महाराज आले, बाबा आले, बाबा आले, बाबा आले. पण आता पाच सहा वर्ष झालं. <laughs> मी घरी गेलो कीर्तनाहून, सगळे आमचे पोरं म्हणतात गुरुजी आले, गुरुजी आले, गुरुजी आले. आमची मंडळी गॅलरीत उभा राहते म्हणते आलं बाया कीर्तन, माझ्याकडे बघून. मो नाव कीर्तन आहे काय? हा लग्न झाल्या झाल्या लय मोठाले नाव घेत होती, देवळी देवळी देवळीत होते केळ, गणेशरावचं नाव घेते पूजाची येळ, आणि आता आलं बाया कीर्तन. हा असंच असतं प्रपंचाचा. काय होतो, ईट येत चलतो. दोघा नवरा बायकोचे भांडणं लागले. बायको नवऱ्याला म्हणली काय काय सांभाळू, म्हणली मी काय काय सांभाळू, रानातले काम सांभाळू, घरातले लेकरं सांभाळू, तुमचे मायबाप सांभाळू का जाणार ढोरं सांभाळू, काय काय सांभाळू. नवरा म्हणलं तू फक्त तू तोंड सांभाळ, बाकी सगळं मी सांभाळतो. <laughs> आहे का नाही? <laughs> हा आणि बायकायचे तोंड जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य, ह्या ग बसत नाहीत.
तीन तास भांडणं झाल्याच्या नंतर बायको नवऱ्याला म्हणते, हा मुह तोंड उघडू नका आता तुम्ही, हा त्याचा फेस पाडला भांडू भांडू, आणि मग आता तोंड उघडू नका. बर तोंड उघडल्यावर काय परिस्थिती होईल मग याची? हा अनेक महिला, एक शास्त्रामध्ये वर्णन आलं, काही काही महिला, आता तुम्ही म्हणता महाराजांनी आमच्यावर लय निशाणा धरला, मला सांगा लेकरू कोणापाशी लाड घालतं? माईपाशीच घालतं ना, तसं मी लेकरू आहे. पण या विनोदामधून, या वाक्यामधून तुमच्या कल्याणाचा मार्ग तुम्हाला सांगायचा आहे. प्रपंचावरचं प्रेम कमी व्हावं आणि ते प्रेम तुम्ही भगवंताला समर्पण करावं, त्याच्यासाठी मला हे सांगायचंय. मूर्खस्य गात्रानी वर्धंती किंतुम तेषां ज्ञानम न वर्धंती. काही मूर्ख माणसं असतात त्यांचे अवयव वाढत चालतात बाबा, अवयव. आता कीर्तनात जरी आले न ते, त्यांना रडायचा दृष्टांत सांगा इमोशनल, तरी ते कीर्तन करायच्या असे तोंडाकडे बघतात, एक नाही दोन नाही, <laughs> त्यांना हसायला लावा तरी पण जसं बायकोने लाथा घालून पाठीला इकडं मंडपात. बघा ना, एक तास स्वतःला कीर्तन सुरू होऊन अजून अर्धा मंडप गज भरला नाही, आणि फक्त इथं कुणाचा तरी जागरण गोंधळ असून द्या महाराज, आपण तिथं जाऊ, तुम्ही कशाला आले नाताल पाठ, बघा ना नाताल पाठील्या आमचा दादासाहेब नाराज व्हायचा नाही का मग? आणि प्रसाद घ्यायला आलो, बरं प्रसाद म्हणजे इतका घेतला तरी प्रसाद झाला ना. हा जर पंक्तीला बसला, <laughs> टाक रसा वतेव रसा टाक रसा, ऐका, असा परमार्थ देवाला आवडत नाही. काही माणसं बुद्धीने वाढतात, अवयवानं वाढतात, पण बुद्धीत विकास पडत नाही. एक माणूस सव्वा क्विंटलचा, सव्वा क्विंटलचा महाराज डॉक्टरकडे गेला, डॉक्टरला म्हणला मला वजन कमी करायचं औषध द्या. आता डॉक्टरनी सगळे औषध याला दिले, पण याचं वजन कमीच व्हायना. मग शेवटी डॉक्टर म्हणले आता या औषधानं तर काही कमी व्हायना, आता याला आहारच कमी सांगतो. अगोदर विचारतो याला तो आहार किती आहे. त्याला विचारलं का हो मामा तुम्ही जेवण किती का खाता? आता सव्वा क्विंटल तब्येत झाली. ह्यो म्हणला मी बावीस चपात्या खातो रोज एका टायमाला. बावीस चपात्या? बर, भाज्या किती खाता? बारा प्लेट भाज्या खातो. बापरे. भात किती खाता? दहा प्लेट भात खातो. मग डॉक्टरला काय वाटलं, औषधाने जर याची तब्येत कमी व्हायना, याला आहार म्हणूनच औषध सांगतो, आहार कमी करायचं हेच त्याचं औषध. डॉक्टर म्हणले ऐका आता सगळे औषधं संपले तरी तब्येत तुमची कमी झाली नाही, आता मी एवढं औषध सांगतो याचं परिपक्वतेने पालन करा. ह्यो म्हणला कोणतं औषध? बावीस चपात्या खाताना बावीस चपात्याच्या जाग्या अकराच चपात्या खायच्या. ह्यो म्हणला बरं. बारा प्लेट भाज्या खाताना बारा प्लेट भाज्याच्या जाग्या सहाच प्लेट भाज्या खायच्या. ह्यो म्हणला बरं. दहा प्लेट भात खाताना दहा प्लेट भाताच्या जाग्या पाचच प्लेट भात खायचा. ह्यो म्हणला बरं. हेच तुमचं औषध म्हणून समजा तुमची तब्येत कमी होईल. ह्यो नालायक काय म्हणला, हे औषध जेवल्यावर घ्यायचं का जेवायच्या आधी घ्यायचं म्हणला. अहो डॉक्टर कोमात गेला, ह्यो पळून गेला घरी, डॉक्टरच त्याच्या दवाखान्यात ऍडमिट झाला हो. हा आता असे माणसं म्हणल्यावर काय सांगता यांना. हा तसेच आपल्यात काही पंक्ती पठाण असतात महाराज. आख कीर्तन संपलं तरी मुखाने नाव घेत नाही विठ्ठल विठ्ठल. पंगत बसाव हरे राम हरे राम. हा पंगत बसल्यावर कुठून जोर येतो काय नु याला. आणि जेवता जेवता जर का कढी आली हरे राम हरे, कोणाची पंगत हे रे बापूराव पाटलाचे, त्याला काय गुलाबजांबू करतात हरे कृष्णा हरे. आणि जवाच का गुलाबजांबू दिसले काय हरे राम हरे राम. अरे काय असे देव उलटा करून हाणीन ना याला. हा ऐका, तुम्ही जेवायला जरी बसले तरी सुद्धा कंठी प्रेम दाटे नैनी निरलोटे हृदयी प्रगटे रामरूप. त्या देवाला आठवून तुमच्या डोळ्यातून अश्रू आले पाहिजे. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग ऐका, या अभंगाच्या प्रथम चरणामध्ये पूर्वार्धात आणि उत्तरार्धामध्ये माझे जगद्गुरु तुकोबारायाने काही नियम सांगितले. एक नियम सांगितला, सदा नाम घोष करू हरी कथा. हा सर्वाला एक नियम सांगितला, आपल्याला नाम घोष करायचा आहे. आणि कसा करायचा आहे? तो सदा करायचा आहे, म्हणजे अखंड असा नामघोष करायचा आहे. आणि प्रत्येक जण आता जीवनामध्ये कशाचा विचार करतो बोला? फायदा. एफ डी, पैसा आणि फायदा. एफ डी केली तर दोन रुपये टक्क्यांनी चार रुपये टक्क्यांनी पैसे मागे भेटतात. शेतात जर किलोभर दाणे पेरले दहा पंधरा पोते दाणे होते. म्हणजे प्रत्येक जण गुंतवणूक जर करायची म्हटला तर बाबा कशाचा विचार करतो तो? फायद्याचा. संतांनी सांगितलं अरे तुम्ही नामघोष करा. आपण सांगू तुकोबाराया आम्ही आमच्या आयुष्यात जर अखंड नामघोष केला काय होईल? अभंगाच्या प्रथम चरणात उत्तर दिलं,
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा,
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा,
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा.
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा.
तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
सर्व अलंकार, सर्व सुख सर्व अलंकार.
सदा नाम घोष करू हरिकथा, बर का काळे पाटील, तेने सदा चित्ता समाधान. मावशी एक काम करायचं सांगितलं तुकोबारायाने, सदा नाम घोष करू हरिकथा तेने सदा चित्ता समाधान. काय परिणाम होईल अखंड नाम घोष केल्याचं? तेने सदा चित्ता समाधान. तुम्हाला बेनिफिट दिला. आता प्रत्येकाला वाटतंय आम्हाला इथं सुख पाहिजे. मावशी खोट आहे? आणि म्हातारपणात तर सुखाची अपेक्षा करतो. बरं कुठेही सुख? चालता चालता तुमच्या पाठांतरातला अभंग सांगतो तुम्हाला. सुखा लागी तू हो सुखा लागी तू करीशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. बरं पंढरपूरला गेल्याच्या नंतर काय होईल? मग तू अवघाची सुख रूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, सुखालागी तू. मला एक सांगा, तुकोबाराय जर म्हटले असते तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, तुम्ही म्हटले असते पंढरीशी जाय एक वेळ, पण नेमकं कशासाठी? त्याच्यामुळं अगोदरच तुम्हाला बेनिफिट दिला, सुखालागी करीशी तरमळ. हा सुख पाहिजे ना, अरे त्या पंढरपूरला जा. मग देवाच्या जवळ सुख आहे का? हा त्याचंही प्रमाण सांगतो तुम्हाला. हा या जगाच्या पाठीवर माझ्या पांडुरंगासारखा सुखी देव आनंदी देव कुठंच नाही. हा
सुख रूप ऐसा दुजा कोणी सांगा,
हा हा
सुख रूप ऐसा दुजा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिखा तो, आ माझ्या पांडुरंगा सारिखा तो.
सुख रूप
सुखारूपाईसा तुझा कोणी
तुझे कोणी,
दुजा कोणी सांगा, सुख रूप ऐसा टाळी
तुझ ऐसे तुझे कोणी सांगा,
माझ्या
माझ्या पांडुरंगा
माझ्या पांडुरंगा सारखा, हो
पांडुरंगा सारिखा. ओ
सारिका तो, माझ्या पांडुरंगा
माझ्या पांडुरंगा सारखा ते.
सारिखा.
तो.
आता बघा बर का, याच्या विरोधातलं प्रमाण देतो आणि ते तुकोबारायांचंच. सुखरूपाईसा दुजा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारी खातो. लक्ष देऊन ऐका, डोकं ठिकाणावर ठेवून ऐका. माझ्या पांडुरंगासारखा सुखाचा देव, सुखरूप असणारा देव या जगाच्या पाठीवर कोणताच नाही, असं कोण म्हणलं? तुकोबारायांचं प्रमाण, बरोबर? आणि त्याच तुकोबारायांचं प्रमाण काय सांगू, ह्याच प्रमाणाच्या विरोधातलं. ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडणी संत सदनी राहिला. मला सांगा, देवाजवळ जर सुख आहे मग तो अजून सुखासाठी का वेडा झाला? आता मला सांगा, तुमच्याकडे जर भरपूर संपत्ती असेल तुम्ही दुसऱ्या संपत्तीसाठी वेडे होणार नाहीत. हा, मग पांडुरंगासारखा सुखरूप देवही नाही आणि पुन्हा पांडुरंगाची या सुखासाठी वेडा झालाय असं म्हणणारे तुकोबाराय. अजून एक तुकोबारायांचं विरोधातलं प्रमाण सांगू, त्यांचं स्वतःच. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. हे कोण बोलतय? कोण बोलतय? तुकोबाराय. आणि तुकोबारायच पुन्हा म्हणतात तुझं म्या आठविले नाही कधी. कुणाला म्हणतात? वाचे कृपानिधी माय बापा. बरं, दिनरजनी हाची धंदा असं म्हणणारे तुकोबाराय आणि तुझं मी आठविले नाही कधी असं म्हणणारे सुद्धा तुकोबाराय. मग याच्यातला प्रकार काय आहे? सुखाचे तीन प्रकार आहेत. ऐका, कोणतं सुख? पहिलं सुख आहे भक्ती सुख, त्याच्यानंतर विषय सुख आणि तिसरं सुख आहे ब्रह्मसुख. हा, आपल्याला समाधान पाहिजे ना. मग भक्ती सुखासाठी वेडा झाला तो पांडुरंग परमात्मा वेडा झाला, त्याचं उत्तर. विषय सुखासाठी वेडा झाला तो प्रापंचिक वेडा झाला आणि ब्रह्म सुखासाठी वेडा झाला तो मुमुक्षु वेडा झाला. विठाला विठाला
हरी विठ्ठल विठ्ठल
विठाला.
विठ्ठल विठ्ठल.